श्री अतुल रावते हे ग्रामसेवक म्हणून ग्रामपंचायत कुसवली येथे कार्यरत असताना त्यांचे दैनंदिन कामकाज करत असताना त्यांच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामपंचायत सदस्य श्री भालेराव हे येऊन त्यांनी त्यांना मारहाण केलेली आहे आणि आर्थिक दैनंदिन कामकाजामध्ये अडथळा निर्माण केलेला आहे. ज्यावेळेस त्यांनी त्यांना मारहाण केली त्यावेळेस त्यांच्या कानातून रक्त येत होतं आणि त्यांना वेदना होत असल्याने त्यांनी आम्हाला संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि इतर त्यांचे सहाय्यक ग्रामसेवक यांना फोन करून त्यांनी पंचायत समिती येथे बोलवून घेतले. पंचायत समितीमध्ये बोलवल्यानंतर आम्ही सर्व त्यांची शहानिशा केला असता असे आढळून आले की त्यांच्या कानातून खरोखरच रक्त येत होते. त्यानंतर आम्ही त्यांना मग सगळ्यांशी चर्चा करून आम्ही ते पोलीस स्टेशनमध्ये आम्ही त्यांना गुन्हा दाखल करण्यासाठी श्री कदम सर यांच्याकडे गेलो होतो. त्यानंतर कदम साहेबांनी त्यांची पाहणी केला असता त्यांना सांगितलं की तुम्ही त्यांच्याकडे कानेफाटा येथे जाऊन मेडिकल करून घेण्यात यावे. मग त्यांचं मेडिकल करण्यासाठी कानेफाटा येथे गेले असता की त्यांनी त्यांना सांगितलं की सदरचे मेडिकल इथं होणार नाही, तर त्यांना YCM hospital येथे पाठवण्यात आले होते. त्यानंतर आज रोजी 2 दिवस त्यांच्या कानातून रक्त थांबलेले आहे, परंतु कानातून पाणी येत आहे आणि त्यांना 30% ऐकायला कमी येत आहे. सदरच्या अनुषंगाने झालेली घटनेचा आम्ही तीव्र निषेध ग्रामसेवक संघटना मावळ तीव्र निषेध व्यक्त करत आहोत. कारण सदरचं जे काय प्रकार झालेला हा एकदम शासकीय कार्यालयाला शासकीय कामकाजाला धरून नाही आहे. जर एखादा व्यक्ती चुकत असेल किंवा एखादा आमचा शासकीय कर्मचारी चुकत असेल तर त्याला वरिष्ठ कार्यालय पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, तुम्ही वरिष्ठ कार्यालयाकडे जाऊन त्याची तक्रार करू शकता किंवा त्या माणसाच्या अनुषंगाने तुम्ही ZPकडे आहे, स्थानिक पदाधिकाऱ्यांकडे तुम्ही तक्रार करून योग्य न्याय तुम्ही मागू शकता. परंतु कायदा हातात घेणे हे तीव्र खूप गंभीर बाब असून जोपर्यंत त्या माणसाला अटक होत नाही आहे तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही आहे. आज आम्ही माननीय गट विकास अधिकारी, त्यानंतर पोलीस निरीक्षक वडगाव मावळ यांना निवेदन दिलेले आहे की सदरच्या व्यक्तीवर ठोस कारवाई करण्यात यावी आणि कायदेशीर बाब अंमलात आणावी. त्यानंतर पुणे जिल्हा ग्रामसेवक संघटना पुणे जिल्हा चे अध्यक्ष श्रीकांत ओवाळ सुद्धा इथे आज दाखल झाले होते. त्यांच्या समेत सर्व ग्रामसेवकांची आज इथं सभा घेण्यात आली संघटनेची. त्या सभेमध्ये सुद्धा असा निर्णय झाला की जर प्रशासनाने कुठले पुढचे पाऊल उचलले नाही तर आम्ही सदर आमच्या सर्व ग्रामसेवकांच्या असं ठोस मत करलेला आहे, असा निर्णय झालेला आहे की पूर्ण ग्रामसेवक तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील ग्रामसेवक काम बंद करणार आहेत. आता मागासवर्गीय आयोगाचं सर्वेक्षणाचं काम सध्या चालू आहे, त्यामुळे आमचे सर्व पदाधिकारी किंवा अधिकारी आणि ग्रामसेवक हे सर्व त्या सर्वेक्षणामध्ये गुंतलेले आहेत. आम्हाला तहसीलदार साहेबांची किंवा आयोगाची अल्टिमेट आहे की 31 तारखेपर्यंत तो सर्वे पूर्ण करणे आहे. आमचं पहिलं प्राधान्य सुद्धा आम्ही कामकाजावर सुद्धा आम्ही प्राधान्य देत आहोत. आम्ही मागासवर्गीय आयोगाचा 31 तारखेपर्यंत सर्वे आम्ही कामकाज चालू ठेवणार आहे. आणि या कालावधीमध्ये जर त्या व्यक्तीवर मारहाण केलेल्या व्यक्तीवर कुठलाही स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला नाही किंवा त्याला अटक नाही झाली तर आम्ही तत्काळ 31 तारखेनंतर काम बंद आंदोलन करणार आहोत.
ते ग्रामसेवक संघटनेचे बांधव अतुल रावते यांना कार्यालयीन कामकाज करत असताना झालेल्या मारहाणीचा सर्व निषेध करण्यासाठी आणि त्यांच्यावर ज्या व्यक्तींनी हल्ला केला अशा व्यक्तीला अटक होण्यासाठी निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व ग्रामसेवक या ठिकाणी आज जमलेलो आहोत आणि त्या संदर्भाचं निवेदन माननीय पोलीस निरीक्षक आणि माननीय गट विकास अधिकारी यांना देण्यात आलेलं आहे. जोपर्यंत संबंधित व्यक्तीवर कारवाई होऊन अटक होत नाही तोपर्यंत ग्रामसेवक संघटना मावळ यांच्यामार्फत त्याचा पाठपुरावा केला जाईल आणि त्याच्यावर कारवाई होईल याची पाठपुरावा करण्याची दक्षता ग्रामसेवक संघटना मावळ यांनी घेतलेली आहे.
जोपर्यंत त्या आरोपीस अटक होत नाही तोपर्यंत आम्ही कामबंद आंदोलन करण्याचा इशारा यांना शासनाला दिलेला आहे. पण तूर्तता आत्ता 31 तारखेपर्यंत आयोगाचं काम असल्यामुळे आम्ही थांबत आहोत. 31 तारखेनंतरनं आम्ही कामबंद आंदोलन करणार आहोत. सदर आरोपी जर अटक नाही झाली तर 1 तारखेपासून आम्ही काम बंद आंदोलन करणार आहोत. सदर आंदोलन हे जिल्हाभर होणार आहे.